नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचे देशपांडे अकॅडमी या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला असलेल्या आयकॉनला प्रेस करा म्हणजे सर्वप्रथम आमचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील आज आपण ग्रामसेवक एक्झामबद्दल अपडेट बघणार आहोत चला तर मग सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला कार मित्रांनो टी सी एस बी पी एस पॅटर्ननुसार नो ई नोट्स आपल्याकडे उपलब्ध आहेत त्या येणाऱ्या सर्व सरळ सेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील साईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल विद्यार्थी मित्रांनो आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेले आहेत त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स त्यानंतर सामान्य ज्ञान जी के नोट्स तीनशे चाळीस पेजेस यावर मी खूप मेहनत घेतली आहे कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे वीज प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एचच्या आणि आय बी पी एचचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वॉस्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत त्यानंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा तुम्हाला डेमो मिळून जाईल तिथे तुम्ही चेक करू शकता बघा विद्यार्थी मित्रांनो बाजूला एका वृत्तपत्राची कात्र आहे त्यात सांगितल्या आहे की इलेक्शननंतर एक्झाम होणार मी माझ्या मागील एका व्हिडिओमध्ये तुम्हाला ग्रामसेवक व आरोग्यसेवक एक्झाम अपेक्षित तारीख सांगितली होती त्यात मी तुम्हाला सांगितली होती की जूनच्या मिडलमध्ये एक्झाम होऊ शकते नुकतेच आय पी पी एसने त्यांच्या एक्झामचे शेड्यूल जारी केले आहेत त्यात ग्रामसेवक एक्झामची तारीख ही अठरा जून दोन हजार चोवीस दाखवत आहेत आणि विद्यार्थी मित्रांनो ही तारीख आहे टेंटेटिव म्हणजे काही तांत्रिक अडचणी आल्यास ती पुढेही जाऊ शकते आणि काल परवाच ग्रामविकास विभागाची एक मिटिंग झाली त्यातही एक्झामबद्दल काही निर्णय झाला असेल त्या मिटिंगबद्दल काही अपडेट भेटले तर मी तुम्हाला लगेच व्हिडिओद्वारे कळवेल जर आपल्याला बाजूला असलेली बातमी सविस्तर वाचायची असेल तर मी हे कात्रण आपल्या ग्रुपवर टाकलेले आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे त्यावर क्लिक करून तुम्ही ही बातमी वाचू शकता अशात नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद